महानगरपालिकेच्या वर्ग तीन आणि वर्ग चार कर्मचाऱ्यांसाठी आतापर्यंत बँकांकडून कोणत्याही प्रकारची सुविधा पुरवण्यात येत नव्हती. मात्र आता कर्मचाऱ्यांचा नैसर्गिक किंवा अपघाती निधन झाले तर त्यांना पन्नास ते नव्वद लाख रुपयांचा विमा मिळण्यासाठी सर्वांचे वेतन खाते आताच्या बँकातून बदलून नवीन युनियन बँकांमध्ये उघडण्यात येत आहेत. याच महिन्यापासून या कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळावा असा प्रयत्न होता, पण वेतनासाठी विलंब होत असल्याने या महिन्यात सर्वांचे वेतन गुरुवारी करण्यात आले. पुढील महिन्याचे वेतन नवीन बँकेत होणार आहेत. महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे वेतन मिळत नसल्याने त्यांच्यावरती व्याजाने पैसे घेण्याची वेळ या महिन्यात आली आहे. याबाबत वेतनास होणारा विलंबाची माहिती घेतली असता महानगरपालिकेकडून महानगरपालिकेच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचे वेतन I D B I बँकेतून बदलून नवीन युनियन बँकेत करण्याचे नियोजन महानगरपालिकेकडून करण्यात आले आहे. त्यात अद्याप देखील अनेकांचे खाते उघडण्याचे काम प्रगतीपथावरती असून सर्वांचे वेतन सोबतच केले जाते आणि त्यामुळे या महिन्यात कर्मचाऱ्यांच्या वेतनास विलंब झाल्याचे दिसून आले. त्याचबरोबर महानगरपालिकेचे वर्ग चार आणि वर्ग तीनच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्यानंतर त्यांच्या कुटुंबांना फारसा लाभ होत नव्हता. कर्त्या व्यक्तीनंतर त्यांच्या कुटुंबियांना चांगला लाभ मिळावा, त्याचबरोबर सेवानिवृत्त झाले तरी त्यांना विमा लाभ मिळावा म्हणून टर्म विमा सेवा सुरू करण्याचा निर्णय महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत आणि मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी संतोष वाहुळे यांनी घेतला आहे आणि त्यानुसार कर्मचाऱ्यांचे वेतन युनियन बँकेत करण्याचा निर्णय घेतला. कर्मचाऱ्यांना लाभ मिळत राहावा यासाठी महानगरपालिकेकडून बँकांसोबत करार करणार आहेत. त्यामुळे प्रत्येक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना त्याचा लाभ होईलच याची दक्षता घेण्यात आली आहे. मात्र करार कर्मचाऱ्यांचे वेतन खाते बदल करणे यास विलंब होत असल्याने कर्मचाऱ्यांना या महिन्याचे वेतन विलंबाने मिळणार आहे. त्याचबरोबर अनेक कर्मचाऱ्यांचे वेतन वेगवेगळ्या बँकेत होते, ते आता एकाच ठिकाणी आणि पेरोल पद्धतीने म्हणजेच सर्वांना एकाच क्लिकवरती सेंड केली जाणार आहे.